अशा अशा अनेक सरकारचा निधी त्या बाईंनी त्या बाईंनी वाया घालवलेला आहे.
कधी काळे, कधी कोल्हे, कधी विखे यांच्या वळचणीला बसणारे काका कोयटे यांच्यावर कुणाचाही विश्वास निवडणूक संपत आली तरी बसला नाही. चार दोन लाभार्थी सोडले तर त्यांच्यासोबत प्रामाणिकपणे फिरायला देखील कोणी नव्हतं, ही वस्तुस्थिती आहे. निवडणुकीमध्ये सगळे प्रयोग करून फसले. पंचवीस वर्ष कधीही जनतेत नसणारे हे महाशय आता महिलांना लोणचे पापड यावर रोजगार देण्याचं आश्वासन देऊ लागलेत. पण प्रत्यक्षात एवढे वर्ष का दिले नाही हा सवाल त्यांना विचारण्याची गरज आहे. आपला पराभव अटळ आहे, त्यामुळे एका जाहीर प्रचार सभेत महिला शक्तीचा अवमान करण्याचं धाडस काका कोयटे यांनी केलंय. कोपरगाव मतदारसंघात इतिहास घडवलेल्या पहिल्या महिला आमदार म्हणून अतिशय प्रभावी काम ज्यांनी केलं अशा स्नेहलताई कोल्हे यांच्यावर टीका करताना काका कोयटे यांचा तोल ढासळलाय. वयाच्या पंचाहत्तरीनंतर अशा प्रकारचे तोल जाणं हे स्वाभाविक आहे. अर्थात महिलांचा फक्त मतांसाठी वापर करण्याच्या खोट्या स्कीम बाजारात पसरवून फसवणूक करण्याचं काम समता करते अशी जोरात चर्चा आहे. पराभव नजरेत दिसू लागल्यानं काका कोयटे यांनी स्नेहलताई कोल्हे यांचा ती बाई असा उल्लेख करून समस्त महिला वर्गाच्या बाबतीत दुय्यम भूमिका म्हणत असल्याचं ओठावर आणलंय. आपल्याही घरात महिला आहेत, त्यांना आपण ती बाई अस वगैरे असं म्हणतो का, असे शब्द वापरतो का, याचा विचार काका कोयटे यांनी केला नाही. जबाबदार पदावर काम केलेल्या स्त्रीबद्दल द्वेष व्यक्त करण्याचा हा निंदनीय प्रकार आहे. कोल्हे यांनी महिला मंडळ ते विधिमंडळ असा स्वकर्तृत्वानं प्रवास पूर्ण केलेला आहे. तीन हजार महिला बचत गट आणि तब्बल तीस हजारापेक्षा अधिक महिलांचं सबलीकरण करण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. कोपरगाव मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं विकासाचं चित्र त्यांच्या कार्यकाळात निर्माण झालंय. सार्वजनिक वाचनालय, पोलीस स्टेशन, पंचायत समिती, बस स्टँड, फायर स्टेशन, गोकुळनगरी, पूल, बाजार, ओटे, शहरात रस्ते काँक्रिटीकरण, अनेक सभामंडप, हद्दवाढ भाग मंजुरी असे अनेक काम त्यांनी आपल्या कार्यकाळात पूर्ण केलेत. उद्घाटनाचं श्रेय मात्र विरोधकांना गेलं आणि काही कामेही कोल्हे यांचा दोन हजार एकोणीसमध्ये पराभव झाल्यानंतर सुरू होती, ती विरोधकांनी कशी व्यवस्थित होणार नाही यासाठी अनेकदा आडकाठ्या आणल्या. शहरामध्ये या भव्य वास्तू दिमाखात उभ्या असून शहरवासियांना त्याचा फायदा होतोय. मला कोपरगाव शहराला स्वच्छ पाणी द्यायचं आहे म्हणून स्वतःची आमदारकीपणाला लावण्याचं धाडस कोल्हे यांनी दाखवलंय. तर दुसऱ्या बाजूला अनेक ठेवीदारांचे पिळवणूक करणारे, गोरगरिबांच्या ठेवींचे गैरप्रकारे कर्ज वाटप केल्याचे आरोप त्यांच्यावर आहे. असे लोक कोल्हे यांच्यावर खालच्या भाषेत बोलू लागल्यानं आमदार काळे यांच्याही कार्यकर्त्यांना ते रुचलं नाही. भविष्यात काळे गटाच्या महिला नगरसेविका चुकून झाल्या तर हा महाभाग त्यांनाही ही बाई ती बाई असा उपरोधिक आवाज देईल. त्यामुळे सावधान होत सर्वांनी असा चेहरा ओळखला असून काका कोयटे नामक व्यक्तीचं राजकारण थोडं दिवसांचं आहे, कारण कोल्हे यांच्यासोबत फायदा संपताच एकेरीवर आला तर पराभव झाल्यानंतर काळे यांच्याही घराबद्दल हा महाशय असाच बोलणारे अशी चर्चा सध्या कट्ट्या कट्ट्यावर आहे. महिलांबद्दल द्वेष असणारा हा विचार तुम्हाला मान्य आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी the Ashwini speak या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुर्तास इतकंच, धन्यवाद.